Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
लढाई ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, धनदांडगे विरुद्ध जनते अशा पद्धतीची ही लढाई आहे. तर ही निवडणूक महायुती विरुद्ध रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी कार्यकर्त्याची ही निवडणूक असणार आहे. सातारकर नागरिकांनी ठरवलेलं आहे की महायुती विरुद्ध आर पी आय आणि अशा पद्धतीने दुरंगी लढत होईल. मग इथले नगराध्यक्ष जे आजपर्यंत ज्यांनी नगराध्यक्ष म्हणून पद उपभोगलं त्यांनी ह्या आरोग्याच्या प्रश्नाकडं, शिक्षणाच्या प्रश्नाकडं ह्या पूर्णपणे दुर्लक्ष केले. पण नगराध्यक्ष व्हायचं, नगरसेवक व्हायचं ते फक्त ठेका घेण्यासाठी, आपले कार्यकर्त्यांना ठेका देणे, सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता अशीच परिस्थिती आजपर्यंत इथल्या नगराध्यक्ष उपभोगल्या त्या उमेदवाराच्या आहे आणि नगरसेवक उमेदवार म्हणून उपभोगल्या त्या व्यक्तीसुद्धा आहे. त्यामुळं आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि सातत्यानं आम्ही या लोकांमध्ये असल्यामुळं लोकांनीच ही जनतेची उमेदवारी म्हणून स्वीकारलेली आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारचं आव्हान या ठिकाणी वाटत नाही.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. आज आपण सातारा शहरामध्ये आलेलो आहे. सातारा शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे उमेदवार उभे आहेत ते सातारा नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्यांचं नाव आहे गणेश भिसे. सातारा जिल्ह्यामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये गेली अनेक वर्ष काम करत आहेत की ज्यांनी दीन दलित वंचित शोषित S C S T O B C यांचे प्रश्न ताकदीने मांडण्याचं काम केलेलं आहे. आणि असे सातारा नगरपालिकेला जे व आर पी आयचे म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार उभे आहेत नगराध्यक्षपदासाठी, त्यांची आज आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो होतो. गणेश भाऊ, न नमस्ते, जय भीम.
नमस्ते, जय भीम, जय लहुजी.
गणेश भाऊ, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपल्याला सातारा नगरपालिकेची ही जर निवडणूक बघितली आपण तर एका बाजूला महायुती, महायुतीचे तगडे उमेदवार, एका बाजूला महाविकास आघाडीचे तगडे उमेदवार आणि त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आपली उमेदवारी, हे जर एकंदरीत बघितलं तर नेमकं आपलं नेमकं या सगळ्या ताकदीच्या उमेदवारांमध्ये आपलं नेमकं स्थान काय आणि कशा प स्पर्धेनं या स्पर्धेमध्ये या निवडणुकीच्या थोडक्यात राजकीय स्पर्धेमध्ये या निवडणुकीमध्ये आपण कशा पद्धतीने विजयी होणार आहात आणि कशा पद्धतीने ह्या दोन तगड्या उमेदवारांच्या पुढे आपण जाणार आहात, याबाबत आपण काय सांगाल?
सातारकर जनतेने ठरवलेलं आहे की ही निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा पद्धतीचं नसणार आहे. तर ही निवडणूक महायुती विरुद्ध रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी कार्यकर्त्याची ही निवडणूक असणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये इथला सर्वसामान्य नागरिक जो मतदार गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा त्रासलेला आहे, ग्रासलेला आहे आणि त्याला एक चांगला पर्याय या सातारा शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून मिळतोय आणि एक आश्वासक चेहरा, म्हणजे मगाशी ज्या पद्धतीने म्हणलो त्या पद्धतीने एक चेहरा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांना मिळतोय. त्यामुळं लोक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उमेदवाराला मतदान करतील. आणि राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाबतीत ज्यावेळेस चाचपणी सुरू होते त्यावेळेस महाविकास आघाडीला जर इथल्या चळवळीतला एकही उमेदवार मिळत नसेल आणि त्यांना भाजपकडून जर आयात उमेदवार आणावा लागत असेल आणि ज्या भाजप वाढवण्यामध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान असेल, भाजप कार्यकारिणीच्या त्या राज्य कार्यकारिणीच्या सदस्य आहेत,
भाजपकडून आयात म्हणजे काय?
भाजपकडून आयात म्हणजे भाजपकडे असणारा आणि त्याला त्या ठिकाणी स्थान मिळालं नाही म्हणून महाविकास आघाडीमध्ये त्याला स्थान देणं, त्यामुळं तो आयात अशा पद्धतीनं घ्यावा. पंचवीस वर्षाच्या आसपास त्या उमेदवारानं महायुतीमध्ये काम के भाजपमध्ये काम केलेलं आहे. आणि दोन हजार सतराची जी निवडणूक आहे सातारा नगर परिषद जर आपण पाहिली तर ती निवडणूक कमळ चिन्हावर नगराध्यक्षपदासाठी त्यांनी लढवलेली आहे. म्हणजे ह्या सातारा शहरामध्ये त्यांनी कमळासाठी मतं मागितलेली आहेत. जे आज महाविकास आघाडीच्या तुतारीसाठी मतं मागतात त्यांनी दोन हजार सतरा साली या ठिकाणी कमळावर मतं मागितलेली आहेत आणि आता तुम्ही कमळ नको म्हणताय, म्हणजे तुमची उमेदवारी स्वतःसाठी आहे, स्वार्थासाठी आहे. चौदा तारखेपर्यंत तुम्ही इथल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांबरोबर पेढं वाटण्याचं काम करताय आणि सतरा तारखेला तुमची उमेदवारी जाहीर होते, याचा अर्थ तुम्ही विचारानं लढाई करत नाही. सातारकर नागरिकांनी ठरवलेलं आहे की महायुती विरुद्ध आर पी आय आणि अशा पद्धतीने दुरंगी लढत होईल आणि याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजयी उमेदवार हा निश्चितपणे निवडून येईल एवढी माझी अपेक्षा आहे.
की आज आपण सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहात. खरं तर सातारा शहराची आता हद्दवाढही होत आहे आणि त्याचबरोबर सातारा शहराचा विस्तार पाहता सातारा शहर एक मोठं शहर आहे राज्यामध्ये, देशामध्ये, आणि या सातारा शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी आपण रिपब्लिकन पार्टीकडून ही उमेदवारी उमेदवारी सामोरे जातात. आपण कोणते प्रश्न आणि कोणते भूमिका घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहात?
सातारकर नागरिकांशी संवाद साधत असताना साताराचा आणि माझा एक जवळचा संबंध, जिव्हाळ्याचा संबंध आहे. लहानपणापासूनच आम्ही या सातारा शहरामध्ये खेळलो आहे, बागडलो आहे, वाढलो आहे. इथली भौगोलिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती हे संपूर्ण आम्ही जवळून पाहिलेले आहे.
आणि या सर्व परिस्थितीमध्ये सातारचा विकास ज्या पद्धतीनं होणं अपेक्षित आहे तो विकास झाला आहे असं आम्हाला वाटत नाही. या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक सामाजिक कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्हाला ज्या ज्या वेळेस आंदोलन करावं लागली, ज्या ज्या वेळी वेगळे वेगळे प्रश्न प्रशासनाच्या दारामध्ये मांडावे लागले ते ते आम्ही वेळोवेळी मांडलेले आहेत आणि इथल्या सातारकर नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे केलेला आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं आपल्याला सत्ताधारी जमात व्हा हे जो काही संदेश दिलेला आहे त्या संदेशाचं अवलोकन करणं हे एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी स्वतःला एक असं मानतो की आपण ते लोकांपर्यंत घेऊन गेली पाहिजे ती भूमिका आणि या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. त्या भूमिकेतून मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. सातारमध्ये अनेक प्रश्न आहेत. प्रामुख्यानं शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर घंटागाड्यांचा आहे, स्वच्छतेचा आहे. या ठिकाणी समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये भेद निर्माण करणारी जी काही ब्याद या सातारा शहरामध्ये आहे ती असेल, गुंडागर्दी वाढलेली आहे, त्याचबरोबर मटक्याचे व्यवसाय, दोन नंबरचे व्यवसाय की ज्याच्यामुळं इथल्या स्थानिक युवकांना जी प्रेरणा मिळाली पाहिजे ती प्रेरणा एकूणच या राज्यकर्त्यांकडून मिळत नाही आणि ती मिळवण्यासाठी आम्ही ही उमेदवारी करतोय.
पण गणेश भाऊ, एकंदरीत बघितलं आता आपण साताराचे बऱ्यापैकी प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. गुंडागर्दीचा विषय असेल किंवा स्थानिकाचा रोजगारांचा विषय असेल, घंटागाडीचा विषय असेल, गेल्या अनेक वर्ष आपणही हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहात. पण आगामी निवडणूक पाहता नगराध्यक्षपदाची आपण हे प्रश्न सोडवण्यासाठी काय उपाययोजना करण्याची म्हणजे आपली काही भूमिका आहे का, की किंवा काही आपल्या संकल्पना आहेत का याबाबत?
निश्चितपणे आमच्या संकल्पना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही आमच्या या पत्रकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. नगरपालिकेची शाळेची अवस्था जर पाहिली, आम्ही सर्व गेल्या चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही इथं या शाळांमध्ये ज्यावेळेस शिकलो किंवा इथली जी पिढी शिकली ती संपूर्णपणे नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकलेली पिढी आहे. आणि दोन हजार नंतरनं खाजगी शाळेंचं जे काही पेव वाढलेलं आहे त्याच्यामध्ये पालक कर्जबाजारी होऊन खाजगी शाळेमध्ये मुलांना पाठवणं आणि खाजगी शाळेचं शिक्षण म्हणजेच उच्च दर्जाचं शिक्षण अशी जी काही एक व्यवस्था एकूणच म्हणजे संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या शहरामध्ये पण आहे, ती काही वेगळी नाही, पण या शहरामध्ये तसं नसावं ही आमची भूमिका आहे. त्यामुळं सातारा नगर परिषदच्या ज्या शाळा आहेत की त्या शाळा अत्याधुनिक शाळा करणं, डिजिटल शाळा करणं, पटसंख्या ज्या कमी झालेल्या आहेत त्या पटसंख्या वाढवणं, ह्याच्याकडं प्रामुख्यानं लक्ष आमचं शिक्षणाच्या बाबतीत देणं गरजेचं वाटतं. कारण आपण क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीमाई फुल्यांचा वारसा आपण सांगतो, त्यावेळेस शिक्षणाकडं जास्त जोर देणं हे आमची प्रामुख्यानं भूमिका आहे. त्याचबरोबर आरोग्याचा एक गांभीर्यानं एक प्रश्न निर्माण होतो आहे. त्याच्यामध्ये सिव्हिलसारखं हॉस्पिटल आहे, त्या सिव्हिलसारख्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला एक साधा एम डी डॉक्टर उपलब्ध नाही. तुम्ही ज्यावेळेस तिथं एम आर आय करायला जाता, एम आर आयची मशीन नाही, एक्सरेच्या मशीन्स नाही, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तर मग इथले नगराध्यक्ष जे आजपर्यंत ज्यांनी नगराध्यक्ष म्हणून पद उपभोगलं त्यांनी ह्या आरोग्याच्या प्रश्नाकडं, शिक्षणाच्या प्रश्नाकडं ह्या पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे आपण नगराध्यक्ष व्हायचं, नगरसेवक व्हायचं ते फक्त ठेका घेण्यासाठी, आपले कार्यकर्त्यांना ठेका देणे, सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता, अशीच परिस्थिती आजपर्यंत इथल्या नगराध्यक्ष उपभोगल्या त्या उमेदवाराची आहे आणि नगरसेवक उमेदवार म्हणून उपभोगल्या त्या व्यक्तीसुद्धा आहे. त्यामुळे आमची परिस्थिती जी आम्ही ज्यावेळेस नगराध्यक्षाची उमेदवारी घेतो आहे त्यावेळेस आम्ही प्रामुख्यानं समस्येवर मात करणं आणि समस्या सोडवणं असंच असणार.
अगदी तुम्ही आत्ता जसं म्हटलं की तुमची जी विजन आहे, तुमची जी भूमिका आहे ती समस्या सोडवणार आहे. म्हणजे तुमचा असा आरोप म्हणायचा की आत्तापर्यंत सत्ताधाऱ्यांनी म्हणजे जो शिक्षणाचा विषय असेल की जो सर्वसामान्य बहुजन समाजातील मुलं की त्यांचे आई वडील पालक हे इंग्रजी शाळांमध्ये मुलं शिकवू शकत नाहीत, परंतु या नगरपालिकेच्या शाळा जर अत्याधुनिक केल्या, आधुनिकीकरण केलं त्याचं, तर खऱ्या अर्थानं शिक्षणाचा चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सोयी त्या मुलांना मिळतील. त्याचबरोबर आरोग्याचाही प्रश्न आपण मांडला. म्हणजे एकंदरीत तुमचा हा सत्ताधाऱ्यांवर आरोप आहे का की हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत शिक्षण आरोग्याचे हे त्यांनी आहे तसेच ठेवलेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा केली नाही असं आपल्याला वाटतंय का?
निश्चितपणे आमचा आरोप इथल्या सत्ताधाऱ्यांवर आहे, त्या बाबतीत कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही आणि आम्ही ह्या वारंवार मांडत आलेलो आहे. म्हणजे आम्ही निवडणुकीला उभं राहिलो आहे म्हणून मांडतो अशी काही परिस्थिती नाही. म्हणजे आम्ही रस्त्यावरच्या खड्ड्याच्या संदर्भामध्ये आंदोलनं केलेली आहेत, पटसंख्या वाढवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही शाळेची पटसंख्या वाढवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केलेलं आहे. शाहू बोर्डिंग, जे शाहू बोर्डिंग इथल्या बहुजनांचं आपण म्हणूया की एक आधारस्तंभ आहे की मुलांना शिक्षणासाठी त्या शाहू बोर्डिंगचा उपयोग होतो आहे, ते शाहू बोर्डिंग या ठिकाणाहून हलवण्याचा प्रयत्न सुरू होता, तो हलवू नये म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि शाहू बोर्डिंग या ठिकाणी आम्ही चळवळीच्या माध्यमातून ते थांबवलेलं आहे. त्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या प्र प्रक्रियेकडं लक्ष ठेवून असतो. बहुजनांचं कुठलंही सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक हनन होऊ नये ही भूमिका आमची चळवळीच्या माध्यमातून असते.
अगदी आत्ता जर आपण सातारा नगरपालिकेचं जर बघितलं, आत्ताचं सद्यस्थितीचं राजकारण किंवा निवडणूक, तर एका बाजूला खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब, त्याचबरोबर श्री सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्राचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबाराजे यांचे तगडे उमेदवार अमोल मोहिते भाजपच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने की एका बाजूला सत्ता, ताकद आणि एकात म्हणजे तुल्यबळपणा म्हणजे एक ताकद तगडे उमेदवार असताना आपली उमेदवारी आहे, आपणही ताकदीने लढत आहात, आपणही माघार घेत नाही, परंतु हे आपल्याला सगळं आव्हानात्मक वाटतंय का?
आम्हाला अजिबात आव्हानात्मक वाटत नाही, कारण आम्ही शिवराय, फुले, शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, क्रांतिबाबा ज्योतिबा फुले यांच्या विचारानं वारसानं आम्ही चालणारे कार्यकर्ते आहे आणि लढणं हे आमचं काम आहे. आणि आम्ही या सगळ्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे की आपण मतदारांमध्ये जागृती करणं आणि मतदाराला जी मतदानाची जी आपल्याला जे काय अमूल्य असा ठेवा बाबासाहेबांनी दिलेला आहे तो लोकांपर्यंत जाऊन जागृती करून त्यांना उमेदवाराला चांगलं मतदान करून देणं आणि आपल्या विचाराचं सरकार अस्तित्वामध्ये आणणं ही भूमिका आमची आहे. त्यामुळं आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि सातत्यानं आम्ही या लोकांमध्ये असल्यामुळं लोकांनीच ही जनतेची उमेदवारी म्हणून स्वीकारलेली आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारचं आव्हान या ठिकाणी वाटत नाही.
अगदी. आता जर आपण बघितलं की आता तुम्ही प्रचार करत आहात संपूर्ण सातारा शहरामध्ये. सातारा शहर म्हणजे एक चळवळीचं केंद्रच मानावं लागेल, कारण या ठिकाणी दलित पॅन्थर असेल किंवा इतर आर पी आयच्या संघटना असतील किंवा इतर पुरोगामी चळवळी असतील, याचं उगम केंद्र सातारा शहर हा आहे. आणि म्हणजे मुळात तुमची उमेदवारी हे तुम्ही ज्यावेळी प्रचार प्रसार करत असता दलित समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये, या संपूर्ण मागासवर्गीय समाजामध्ये, तर एकंदरीत आपल्याला या सर्व समाजाचा कसा प्रतिसाद आपल्याला एकंदरीत मिळत आहे?
माझी उमेदवारी ही सर्वसामान्य जनतेमधली उमेदवारी आहे. सातारा शहरातील बहुजन समाजानं माझ्या उमेदवारासाठी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये एस सी आहे, एस टी आहे, एन टी आहे, व्ही जे एन टी आहे, ओ बी सी आहे. सातारा जिल्हा ओ बी सी संघटनेनं जाहीर पत्रक काढून आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमच्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि सातत्यानं आम्ही ह्या सगळ्या प्रश्नांवर लढत आलेलो आहे. ओ बी सीसाठी तर आम्ही या सातारा शहरामध्ये अठरा ते एकोणीस आंदोलनं वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून म्हणतो, आरक्षणाचा विषय असेल, त्यांना क्रिमिनल लागू करण्याच्या संदर्भामधले असेल, सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही त्यांनी याचिका दाखल केल्या त्या संदर्भानं असेल, सगळ्या पातळीवर आम्ही इथल्या बहुजनांच्या प्रश्नाच्या बाबतीत आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ही उमेदवारी ही बहुजनांची उमेदवारी आहे असं मी मानतो.
अगदी. जर आता आपण बघितलं सातारा शहरामध्ये एकंदरीत तर मुस्लिम समाजाचं मतदान हे निर्णायक मतदान आहे, परंतु या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज उदयनराजे भोसले महाराज साहेब आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा यांना मानणारा इथं फार मोठा मुस्लिम समाज आहे, म्हणजे त्यांना ताकद देणारा, पाठबळ देणारा, आणि तेही त्या समाजाचे प्रश्न सोडवण्यात नेहमी अग्र अग्रणी असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सातारा शहरातील मुस्लिम समाजाचं पाठबळ आहे का, मिळेल का, काय वाटतंय आपल्याला?
निश्चितपणे आमच्या पाठीमागं सातारा शहरामधला मुस्लिम मतदार हा राहणार आहे. त्या पद्धतीच्या चर्चा लोकांमध्ये आहेत आणि कमळ हटाव देश बचाव, कमळ हटाव संविधान बचाव ही भूमिका घेऊन आम्ही लोकांमध्ये जातोय. लोकांचा निर्णय आम्हाला मान्य असेल.
अगदी अगदी. म्हणजे एकंदरीत तुमची जी भूमिका आहे, आता सातारा शहराच्या विकासाचं विजन तुम्ही ठेवलेलं आहे, काय नेमकं एक पंचसूत्री म्हणून तुम्ही एक पत्रक काढलेलं आहे, विकासाचं पंचसूत्र, हे पंचसूत्र नेमकं काय आहे आणि याचा फायदा सातारकरांना कसा होणार सातारकरांच्या विकासासाठी?
नाही, पंचसूत्र म्हणजे आम्ही शिक्षण, बेरोजगारी, आरोग्य, पर्यटन विकास आणि सामाजिक समता ह्या मूलभूत प्रश्नांवर आम्ही आधारित काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सत्ता येते जाते, सत्तेसाठीच करायचं अशी आमची भूमिका पार्टीची नाही, परंतु सत्ता मिळाल्यानंतर आपण लोकांचे प्रश्न निकाली काढू शकतो या मतावर आम्ही ठाम आहोत. त्यामुळं ही निवडणूक आम्ही या पंचसूत्रावर लढत आहोत आणि हे पंचसूत्र जर अस्तित्वामध्ये आणले तर निश्चितपणे सातारचं एक वेगळं नाव या जगाच्या पटलावर, महाराष्ट्राच्या पटलावर निश्चितपणे असेल.
अगदी बरोबर. खरं तर तुम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून ही उमेदवारी करत आहात. रिपब्लिकन पक्ष हा म्हणजे त्याचे संस्थापक बाबासाहेब आंबेडकर आहेत. आत्ता सध्या सातारा शहरामध्ये ज्या विविध चळवळी आहेत, सामाजिक संघटना आहेत, पक्ष आहेत, याचा तुम्हाला पाठिंबा मिळत आहे का? आर पी I असतील किंवा इतर गट असतील आर पी आयचे किंवा इतर सामाजिक चळवळी, पुरोगामी चळवळी यांचा तुम्हाला, तुम्ही म्हणजे गेले अनेक वर्ष वंचित बहुजन आघाडीमध्ये काम केलेलं आहे, तुमचं कामही चांगलं आहे त्या ठिकाणी, आणि अशा परिस्थितीमध्ये एक गणेश भाऊ भिसे म्हणून ह्या या चेहऱ्याला आणि या पक्षाला इतर चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांची ताकद मिळत आहे का, पाठिंबा मिळत आहे का?
गणेश भिसे हा एक सातारा जिल्ह्यामधला आणि शहरामधला एक आश्वासक चेहरा आहे, अशा पद्धतीचं वातावरण आम्हाला या शहरामध्ये दिसतंय. आणि एकूणच शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेमधील सर्व संघटना, पक्ष आपापल्या विचारधारा ज्या पक्षीय आहेत त्या बाजूला ठेवून एक आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता निळा झेंडा घेऊन जर चालत असेल तर त्याच्या पाठीमागं थांबलं पाहिजे, ही भूमिका सातारा शहरामधल्या सर्व मतदारांची आहे.
अगदी अगदी. त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहात, म्हणजे एका वॉर्डचा विषय नाही आहे तर संपूर्ण सातारा शहराचा एकंदरीत विषय आहे. आता सध्या भाजप असू द्या किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार असू द्या किंवा ऑल ओव्हर जर बघितलं साताराचं राजकारण तर तुमचे असे ह्या सत्ताधारी ज्या अगोदर सत्ता राबवलेले जे सत्ताधारी आहेत किंवा आता उभे राहिलेले सगळे हे आहेत, यांच्यावर आपले साताऱ्याच्या विकासाबाबत काय कमतरता झालेली आहे का किंवा काय कमी पडलेले आहेत का, याबाबत काय आपले आरोप आहेत का किंवा नेमकं आपण काय सांगाल की कुठं कमी पडलेले आहेत किंवा काय याबाबत?
आमचं म्हणणं एकच आहे की आजपर्यंत धोरणात्मक निर्णय घेऊन कोणत्याही प्रकारचं सातारा नगर परिषदचं प्रशासन चाललेलं नाही आणि आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊन या सातारा नगरपालिकेचं प्रशासन चालवायचं अशा पद्धतीची आमची एक भूमिका आहे. कारण जर तुम्ही शिक्षणावर बोलणार नसला, तुम्ही आरोग्यावर बोलणार नसला, तुम्ही सामाजिक समतेवर बोलणार नसला, तुम्ही बेरोजगारीवर बोलणार नसला, तुम्ही पर्यटनावर बोलणार नसला तर तुम्ही बोलणार कशावर? म्हणजे तुम्ही फक्त आम्ही रस्ते करू, आम्ही गटरं बांधू, आम्ही समाज मंदिरे बांधू, आमचा विकास खरं तिथं नाही आहे. तो विकासाचा एक छोटासा भाग आहे आणि तो आमचा मूलभूत अधिकार आहे, तो झालाच पाहिजे. परंतु आमची मुलं ही या ठिकाणी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घेतल्यानंतर त्यांना चांगल्या नोकऱ्या या सातारा शहरामध्ये लागल्या पाहिजेत, उद्योगधंदे या ठिकाणी चांगले आले पाहिजेत, त्यांच्या आरोग्याच्या समस्या झाल्या तर त्यांना निशुल्क त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. ह्या भूमिका ह्या नगरपालिका प्रशासनानं घेणं आजपर्यंत गरजेचं होतं, पण ते घेतलेलं नाहीत, यामुळेच हा लढा आहे.
अगदी अगदी. म्हणजे ज्या महत्त्वाच्या भूमिका आहेत या सत्ताधाऱ्यांनी घेतल्या नाहीत असं आपलं मत आहे, असा आपला आरोप आहे. म्हणजे एकंदरीत आता ह्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहात, त्याचबरोबर तळागाळामध्ये आपण प्रचार प्रसार करत आहात. म्हणजे अगदी दलित समाज असेल किंवा इतर सर्व समाज, अगदी मराठा समाज, बहुजन समाज, या सगळ्या समाजामध्ये आपण फिरत असताना, प्रचार प्रसार करत असताना आपल्याला संपूर्ण ऑल ओव्हर समाजाचा आपल्याला कसा पाठिंबा आहे, आपल्याकडून आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे?
बहुजन समाज बहुजन समाजामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही लढाई ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, धनदांडगे विरुद्ध जनते अशा पद्धतीची ही लढाई आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जनतेचा विजय होईल या बाबतीत आमच्या मनामध्ये शंका नाही.
अगदी अगदी. म्हणजे ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई आहे असे गणेश भाऊ भिसे म्हणत आहेत. म्हणजे ह्या संदर्भात सातारा नगरपालिकेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गणेशभाऊ भिसे यांची नगराध्यक्ष पदासाठी ही उमेदवारी आहे. आताच गणेशभाऊ भिसे यांनी आपली नेमकी भूमिका काय आहे, या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी कशा पद्धतीने सामोरे जात आहे या संदर्भात आपली संपूर्ण भूमिका स्पष्ट केलेली आहे. गणेशभाऊ भिसे यांनी आम्हाला सह्याद्री वेधला आपली भूमिका मांडली आणि नगराध्यक्ष पदासाठी आपले विचार काय आहेत उमेदवारीसाठी हे मांडली, याबाबत त्यांनी मुलाखत दिली, त्याबाबत धन्यवाद.
जय भीम.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.